हाय कर. हा दिसतंय दिसतंय. कसं होणार काय माहीत. चले वरती घरी जावा गपचूप.
हा नवीन कोण आहे? मंथन कुठे जातोय? तुझ्या पप्पांचं नाव बोल.
ह्याच्या गाडीवरती कोणतरी थुकलंय.
म्हणूनच तर मला ही गाडी हवी.
चल चला, हाय सीट आहे. मित्रांनो, आपण चाललोय आज सीट रिपेअर करायला ग्रँट रोड. बघूया किती आता ट्रॅफिक आणि किती काय. जशी क्वालिटी ही म्हणते मी खायचं काम करते, खा आणि व्हिडिओ बनव. काय माहीत काय काय दिसतंय काय नाही दिसत आहे. पुढे जाता जाता बरेच ट्रॅफिक होतं, त्याच्यामुळे आवाज कट केला आणि पुढे निघालो. ग्रँट रोडला निघायचं होतं. आमच्या इथून बाहेर पडेपर्यंत मेन रोडला खूप ट्रॅफिक होतं. उगीच तो रिक्षाचा, टू व्हीलरचा, सर्वांचा आवाज व्हिडिओला बरोबर वाटत नव्हता, म्हणून तो आवाज बंद केला. पुढे मला लवकरात लवकर ग्रँट रोडला पोचायचं होतं. संध्याकाळ होण्याच्या आधी आम्हाला परत घरी पण यायचं होतं आणि आम्ही तिथून निघालो. संध्याकाळी पोचलो, सीटचं काम करायला दिलं. तर बघूया पुढे सीटचं काम, तो सीट घेऊन जातो आणि सीटचं काम पुरं करून देतो.
Thousand years later.
त्यांच्या शॉपवरती पोचल्यावर त्यांनी आमची सीट काढून घेतली आणि म्हणाले उद्या देतो म्हणून. आणि कमीत कमी 4 दिवस तरी त्यांनी त्या सीटसाठी लावले.
A few inches later. Day 2, day 3, day 4.
दुसऱ्या दिवशी त्यांनी बोलवलं आणि सीट नवीन फर्म आहे कसा तो दाखवला. मला म्हणाला उद्या ये. आणि मी दुसऱ्या दिवशी गेलो तर त्यांनी फक्त सीट अशी बनवून सीट ॲडजस्ट करायची काय अजून काय करायचं आहे त्याच्यामध्ये ते त्याच्यासाठी त्यांनी मला बोलवलं.
New seat.
गेले 2 दिवस मी त्याच्या पाठी लागून असं सांगून लवकर हवी आहे म्हणून मला त्यांनी सीट दिली. दुसऱ्या दिवशी परत गेलो तर त्यांनी अशी सीट बनवून ठेवली होती.
प्लास्टिक का कवर डालने का ना आपको? ले लो आप प्लास्टिक का कवर.
ती सीट बघून जरा समाधान वाटलं.
वो कितने का है?
वो काउंटर पे ब्लैक.
तो म्हणत होता कवर लावू की अजून काय करू, पण मी म्हणालो बस झालं आहे ते जे पावसाचे दिवस आहेत, कवर लावून उपयोग नाही, सीट बघूनच मला बरं वाटलं.